सॉफ्ट इडलीसाठी 6 टिप्स दिल्या आहेत मी तुम्हाला. ना सोडा ना इनो. बघा किती गुबगुबीत, हलकी फुलकी, मऊ मऊ, पांढरी शुभ्र जाळीदार idli तयार झाली. सांबारात बुडवली तरी पण तरंगून वरती येते. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाक खाण्यामध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय मऊ मऊ idli, ज्यासाठी 6 खास टिप्स मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी इडलीसाठी जे प्रमाण लागतं त्यासाठी एक वाटी किंवा कप फिक्स करून घ्यायचा. त्याच भांड्याच्या मापाने आपण डाळ तांदूळ सगळं मोजून घेणार आहोत. हे 2 कप इडलीचे तांदूळ घ्यायचेत आपल्याला. हा झाला 1 कप आणि हा दुसरा कप. याच मापाने 1 कप इडलीचा रवा घालायचा आहे. इडलीचा रवा नसेल तर त्याऐवजी 2 कप तांदळाच्या ऐवजी 3 कप तांदूळ घालायचे. पण इडलीचा रवा घातला की idli खरंच एकदम नेक्स्ट लेवलची idli बनते. त्याच कपाने 1 कप उडीद डाळ घालायची. उडीदाच्या डाळीमध्येच मी 1 टीस्पून मेथी दाणे पण घातले. मेथी दाण्यांनी बॅटर आपलं लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. आता अर्धा कप पोहे घालायचेत आपल्याला. इडलीमध्ये पोहे घातल्याने idli एकदम सुपर सॉफ्ट होते. कोणी कोणी साबुदाणे घालतात, पण साबुदाण्याने idli चिवट होते, तर साबुदाणा शक्यतो घालू नका. idli रवा, डाळ, तांदूळ आणि पोहे हे सगळं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग बुडेल इतकं पाणी घालून 5 ते 6 तासासाठी हे भिजवून ठेवायचे. 5 ते 6 तास भिजवलेले पुरे होतात, कारण खूप जास्त भिजवलं तर इडलीच्या चवीमध्ये फरक पडतो. आता 6 तासानंतर तांदूळ आणि रवा यामधलं पाणी काढून टाकायचंय. हे पाणी तुम्ही झाडांसाठी वापरू शकता. डाळीचं जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाहीये, हे पाणी आपल्याला वाटणासाठी वापरायचंय. त्यामुळे बॅटर लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. आणि पोह्यांमध्ये बघा पाणी ऑलरेडी शोषून घेतलंय. जर एक्स्ट्राचं पाणी राहिलेलं असेल तर ते तुम्ही काढून टाकू शकता. तांदूळामधलं पाणी काढून घेते. आता तांदूळांमध्ये इडलीचा रवा आणि भिजवलेले पोहे हे दोन्हीही मिक्स करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यात घालून हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. यात मी आधी पाणी घालत नाहीये, असेच वाटून घेते.
हे बघा, हे असे घट्ट वाटून झाले. याला मी आता नीट वाटून घेण्यासाठी डाळ भिजवलेलं जे पाणी होतं ते पाणी घालून वाटून घेते. लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आणि मिक्सरवरती अगदी स्लो स्पीडवरती आपल्याला हे बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचंय. स्लो स्पीडवरती हे वाटून घेतलं तर idli ग्राइंडरमध्ये जसे तांदूळ वाटून होतात तसं छान त्याला टेक्स्चर येतं. तांदूळ आणि idli रवा जास्त होते तर मी हे 2 बॅचेसमध्ये वाटून घेतले आणि इतकेच पातळ कन्सिस्टन्सीचे हे वाटून घ्यायचे. खूप घट्टही नाही ठेवायचं आणि पातळही नाही होऊ द्यायचं. हे बघा, यामध्ये अजून मी डाळ वाटून घातलेली नाहीये, तरी सुद्धा हे रवण छान फेसाळलेलं झालंय. आता डाळ आणि मेथी सुद्धा वाटून घ्यायची. याच पाण्याने आपण डाळ वाटून घेणार आहोत. हे पाणी फेकत नाहीये मी. आणि बहुतेक हे सगळं पाणी आपल्याला डाळ आणि मेथी वाटायला लागून जाणार आहे, तरी सुद्धा वाटताना थोडं थोडं पाणी घालूनच वाटायचंय. आणि तांदूळ जसे मिक्सरच्या स्लो स्पीडवरती वाटून घेतले तसंच डाळ सुद्धा स्लो स्पीडवरच वाटून घ्यायची. आता या मिक्सरच्या भांड्यात डाळ बघा किती खाली आहे ते. वाटून झालं की ते किती फुलून येतं ते बघा, म्हणजे मग तुम्हाला डाळ किती वेळ वाटायची आहे हे कळेल. डाळ अशी छान फुलेपर्यंत आणि तिला बबल्स येईपर्यंत बारीक वाटून घ्यायची आपल्याला. आता ही डाळ वाटलेल्या तांदळांमध्ये काढून घेते. डाळ खाली पातेल्यात पडताना तुम्हाला अंदाज येत असेल की ती किती घट्ट आणि किती सैल आहे ते. इतपत छान असं लटपटीत रवण वाटून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं छान 5 ते 10 मिनिटांसाठी हे आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचंय. जितकं तुम्ही हे जास्त मिक्स कराल तितकी तुमची idli सॉफ्ट होते. 5 ते 10 मिनिटं तर करणं अगदी गरजेचं आहे. आणि जर तुम्ही हातानेच मिक्स केलं तर ते अतिशय उत्तम. मी नेहमी चमच्याने किंवा स्पॅच्युलानेच करते, पण माझ्या इडल्या मात्र खूप सॉफ्ट होतात.
या बॅटरमध्ये मी आता मीठ घालणार नाहीये.
आंबवण्याच्या कुठल्याही पदार्थांमध्ये मीठ घातलं तर मग त्याचं फर्मेंटेशन नीट होत नाही. त्याकरता मीठ आपल्याला दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण इडल्या बनवणार आहोत तेव्हा त्यामध्ये घालायचंय. हे मिक्स केलेलं बॅटर सुद्धा बघा छान फुलून आलंय आणि इतकंच पातळही बॅटर ठेवायचंय. त्याहून जास्त पातळ करू नका आणि घट्टही करू नका. घट्ट केलं तर ते नीट फर्मेंट होत नाही आणि पातळ केलं तर मग इडल्या पसरतात. आता झाकून ठेवून हे 8 ते 10 तास फर्मेंट करून घ्यायचं.
गरमीच्या दिवसात 8 ते 10 तासामध्येच हे बॅटर छान फुलून येतं, पण वातावरण खूप थंड असेल तर मग हे लवकर फर्मेंट होत नाही. अशा वेळी तुम्ही ओव्हनमध्ये हे 180 ते 200 डिग्री सेल्सिअसला प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये ठेवून देऊ शकता, किंवा सोपा उपाय म्हणजे याला ब्लँकेटमध्ये किंवा एखाद्या जाड चादरीमध्ये लपेटून ठेवायचं. असं एखादं ब्लँकेट किंवा चादर घ्यायची, त्यामध्ये झाकून ठेवलेलं इडलीचं भांडं ठेवायचं आणि ह्याला छान सगळ्या बाजूंनी गुंडाळून ठेवायचं. असं हे गुंडाळून झालं की उबदार जागी याला ठेवून द्यायचं, म्हणजे मग सकाळपर्यंत तुमचं इडलीचं बॅटर डबल फुगून येईल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे मॅजिक बघा, हे बॅटर अगदी डबल फुगून आलंय. किती छान हलकं फुलकं झालंय बघा. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. आता idli पात्राला तेल लावून घेते आणि चमच्याच्या साहाय्याने असं चमचा चमचाभर बॅटर या स्टँडमध्ये घालून घेते. एकीकडे गॅसवर मी स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलंय. हे पाणी गरम झालंय आता. दोन्ही इडलीचे स्टँड या स्टीमरमध्ये ठेवून देते. 10 मिनिटांसाठी हे झाकण ठेवून स्टीम करून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला शेवटपर्यंत फुल ठेवायची आहे. 10 मिनिट झालेत. इडल्या बघा काय टुमटुमीत फुगल्यात या. गॅसची फ्लेम बंद करून दोन्ही स्टँड मी बाहेर काढून घेते. इडल्या गार झाल्या की मग आपण त्या सुट्या करून घेऊ. बघा अगदी हाताने हलवल्यात तरी लुपलुपतात या इडल्या, इतक्या सॉफ्ट झाल्यात, कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र, मऊ मऊ आणि जाळीदार. आणि ही बघा सांबाराची टेस्ट. सांबारामध्ये idli टाकली तर ती फ्लोट होते. आता 6 टिप्स काय काय आहेत ते बघा. 3 कप idli तांदूळाऐवजी 2 कप तांदूळ आणि 1 कप idli रवा, ही एक टीप. डाळ भिजवल्याचं जे पाणी असतं त्यामध्येच आपल्याला वाटून घ्यायचंय, ही दुसरी टीप. डाळ तांदूळ 5 ते 6 तासासाठी भिजवायची, ही एक टीप. तांदूळ आणि डाळ हे मिक्सरच्या लो स्पीडवरच वाटायचे, ही चौथी टीप. बॅटरमध्ये मीठ हे idli बनवतानाच घालायचं, ही पाचवी टीप. आणि idli हाय फ्लेमवर स्टीम करायची, ही शेवटची टीप.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.